येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते तथा महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे हे येवला दौऱ्यावर असताना 25/9/2024 रोजी नामदार भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून येवला शहर स्वच्छता अभियान सुरू असून त्या कामाची पाहणी आढावा आज फतेबुरुज नाका, बुरुड गल्ली, नांदगाव रोड, शहा कॉलनी आदी ठिकाणी भेट देत पाहणी करण्यात आली. यावेळी नामदार भुजबळ साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महेशभाऊ पैठणकर, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, नगरपालिका मुख्याधिकारी तुषार आहेर, स्वच्छता निरीक्षक सागर झावरे, संदीप बोडरे, माजी नगरसेवक दत्ता निकम, शफीक मेंबर, अमजद मेंबर, बबलू पटेल, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, अविनाश कुक्कर, प्रीतम शहारे, नवाज मुलतानी, दीपक पवार, श्रीकांत वाकचौरे, योगेश तक्ते, विशाल भालेराव आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.